Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीने आयुष्य सुखी होते. मार्गशीर्ष महिना अमावास्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच यंदा बुधवार तेरा डिसेंबरपासून सुरू होत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज आपल्याला एक सुपारी इथे अर्पण करायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. एकदम प्रभावी असा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण आपण कोणतीही पूजा करतो त्याचबरोबर जर काही उपाय केले तर त्याचं फळसुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असतं. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पवित्र महिना मार्गशीर्ष वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रत प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगतात. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या दहाव्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्याचा महिमा गायला आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत शुभ असा महिना आहे. ह्या महिन्यात विष्णूंची पूजा पाठ केल्याने अगणित असे पुण्य आपल्याला मिळत असतं. ह्या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचावी. ह्याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते.
गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर केला जातो. आणि सुपारीचा वापर करून काही आपण प्रभावी उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्याला धनासंबंधित सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये, नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला भरभरून प्रगतीही होत असते. जर आपल्याबरोबर पण असं घडत असेल की आपण खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ नाही मिळत आहे, पैसा तर येतोय पण तो आलेला पैसा जो आहे काही ना काही कारणास्तव निघून जातोय. जी अप्राप्त लक्ष्मी आहे तिला प्राप्त करण्याकरता आणि आपल्या घरामध्ये धन वाढण्याकरता जो आहे हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे जो प्रत्येकाने आज म्हणजे आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार म्हणून प्रत्येकाने हा उपाय करा, तुम्हाला खूपच चांगला ह्याचा फायदा मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा. तर हा उपाय आपल्याला सुपारींपासून करायचा आहे. हा सु-, ह्याच्याकरता आपल्याला दोन सुपारी लागणार आहे. सुपारी ह्या एकदम नवीन असल्या पाहिजेत, त्या व्यवस्थित पाहून घ्या, कुठेही खंडित, किडलेल्या किंवा तुटलेल्या अशा नसाव्या. अशा दोन आपल्याला सुपारी ह्या उपायाकरता लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन विड्याची पानंसुद्धा लागणार आहेत. ती पानं पण व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली किंवा किडलेली नसावी. आता आपल्याला सगळ्यात पहिलं आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आज आहे मार्गशीर्षातला गुरुवार, त्याच्यामुळे आपल्याला गाईच्या तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर अगरबत्ती, धूप जे पण आपण लावतो ते आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हा उपाय आपल्याला देवघराच्या इथेच करायचा आहे. आता जर तुमच्याकडे दोन तामण असतील तर दोन तामण घ्या किंवा दोन स्टीलच्या प्लेट घेतल्या तरीही चालणार आहे. प्रत्येक प्लेटमध्ये आपल्याला एक एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक व्यवस्थित काढायचं आहे, त्याच्यामध्ये चार बिंदू जे द्यायचे ते द्यायचे आणि त्याच्या कडेला दोन लाईन ज्या बनवतात त्यासुद्धा बनवायच्या. अशा दोन्ही प्लेटमध्ये आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर जे दोन्ही प्लेटमध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या दोन्ही प्लेटवर आपली जी विड्याची पानं घेतलेली आहेत तीसुद्धा आपल्याला त्या प्लेटवर एक एक पान ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याकडे ज्या दोन सुपाऱ्या आहेत त्यांना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही पानाने अभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्या स्वच्छ पुसून जे आहे त्यानंतर जी आपण प्लेटमध्ये विड्याची पानं ठेवलेली आहेत त्याच्यावर जे आहे आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावरती आपल्याला ही एक एक सुपारी ठेवून घ्यायची. म्हणजे दोन प्लेट असतील तर त्या दोन प्लेटमध्ये आपल्याला एक एक सुपारी अशी ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर ह्या सुपारीवर सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. त्याचबरोबर धूप आणि दीप आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे, आपण माता लक्ष्मीची सेवाही करणारच आहे, त्याचबरोबर स्वामींची पण आपल्याला सेवा करायची आहे. म्हणून आपल्याला एकशे आठ वेळा जे आहे इथेच बसून स्वामींचं जप करायचं, म्हणजे shree swami samarth जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपल्याला जे आहे एकशे आठ वेळा जप करायचं, म्हणजे एक माळ आपल्याला ही जप करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये हे स्तोत्र दिलेलं आहे, नाही असेल तुमच्याकडे तर गुगलवर सर्च मारा, तिथे सुद्धा तुम्हाला हे सहज मिळून जाईल. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि ह्या सुपाऱ्या संपूर्ण दिवसभर, म्हणजे आज गुरुवार आहे, आज संपूर्ण दिवसभर, आज संपूर्ण रात्रभर जी आहे त्या सुपाऱ्या तिथेच ठेवायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी तुमची स्नान झाल्यानंतर जे देव देवपूजा झाल्यानंतर जे ह्या दोन्ही सुपाऱ्या आपल्याला उचलायच्या आहेत आणि एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. बांधताना त्याच्यामध्ये चंदन असेल तर चंदन टाका, चंदन नसेल तर कुंकू टाकायचं आणि ह्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता हा उपाय तुम्ही घराकरता क-, केला असेल तर जिथे तुमच्या घरामधल्या वस्तू ठेवतात, म्हणजे दागदागिने ठेवतात, पैसे ठेवतात, तिथे त्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा जर हा उपाय तुम्ही व्यवसायाकरता केला असेल तर तुमच्या व्यवसायाच्या इथे जर कपाट असेल तर त्याच्यात ठेवा, गल्ला असेल तर त्याच्यामध्ये ठेवा. हा उपाय आपण करतोय ज्याच्यामुळे आपल्या धनामध्ये वृद्धी झाली पाहिजे, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिली पाहिजे, अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त झाली पाहिजे, ह्याच्याकरता हा आपण प्रभावी उपाय करत आहेत. अत्यंत प्रभावी असा उपाय हा जर तुम्हाला ह्या गुरुवारी करायला नाही जमलं, काही अडचण असेल म्हणून, तर पुढच्या गुरुवारी करा, तेव्हा नाही जमलं तर त्याच्या पुढच्या गुरुवारी करा, पण नक्की करा. तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल आणि तुमच्या धनासंबंधित ज्या पण अडचणी आहेत, ज्या पण समस्या आहेत त्या नक्की दूर करतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.